नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी ईश्वर पाटील आणि आपण पाहत आहे Tech maharashtrian. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेत आता शासनाने तुमच्यासाठी दहा नवीन योजना लागू केलेल्या आहेत. हो मित्रांनो, म्हणजे शासनातर्फे आता लाडकी बहीण योजनेचे पंधराशे तर तुमच्या खात्यात जमा होणारच आहेत, पण यासोबतच तुम्हाला शासनाच्या या दहा योजनांच्या माध्यमातून तुम्ही अगदी सहजपणे तुमचा फायदा करून घेऊ शकता. हो मित्रांनो, अतिशय महत्त्वाची अपडेट घेऊन आलोय. शासनाने तुमच्यासाठी दहा महत्त्वाच्या योजना लागू केलेल्या आहेत आणि यात महिलांसाठी काही विशेष योजना सुद्धा लागू केल्या आहेत मित्रांनो. तर शासनाच्या या महत्त्वाच्या योजना कोणकोणत्या आहेत किंवा आणि सोबतच या योजनांसाठी तुम्हाला कागदपत्रे किंवा पात्रता काय काय राहणार आहेत याविषयी सर्व डिटेलमध्ये माहिती देणार आहे. त्यासाठी तुमचं काम फक्त एकच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. तुमच्या अतिशय कामाची माहिती देतोय. फक्त आपल्या चॅनल नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ मी वारंवार देत राहतो आणि यापुढेही देत राहणार आहे. तर चला मित्रांनो, डायरेक्ट सुरू करूया आपलं टॉपिक. तर इथं तुम्ही बघू शकता मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील महिलांसाठी कल्याणकारी योजनांची पूर्ण पुस्तिका आपण ओपन केलेली मित्रांनो. इथं तुम्ही बघू शकता नमो महिला सशक्तीकरण अभियान आहे. या अंतर्गत महिलांसाठी आणि सोबतच नागरिकांसाठी सुद्धा मित्रांनो, नुसतं महिलांसाठी नाहीये, तुम्हाला मी ज्या योजना सांगणार आहे पूर्ण महाराष्ट्र राज्यासाठी या योजना लागू राहणार आहेत मित्रांनो. तर यामध्ये सर्वात पहिली आहे शक्तिगट नोंदणी, म्हणजेच महिला अंतर्गत जर बचत गट तुम्ही एखादा स्थापन केला तर बचत गटाची स्थापना करून तुम्ही विविध योजनांचा लाभ घेऊ शकताय. तर महिला बचत गटासाठी नोंदणीसाठी तुम्हाला महिलांना एकत्रित घेऊन प्रशिक्षण देणे, उद्योग उभारणे व त्यातून आर्थिक उन्नती साधणे याकरता शक्तिगट बचत गट स्थापन केली जातात. म्हणजेच वेगवेगळे बचत गट उभारणे आणि त्या माध्यमातून त्यांचा त्यांची उन्नती म्हणजेच त्यांचा विकास करणे यासाठी मित्रांनो महाराष्ट्र शासनातर्फे शक्तिगट म्हणजेच बचत गट बचत गटांची स्थापना केली जाते मित्रांनो. शक्तिगटांना विविध शासकीय योजनांचा लाभ मिळू शकतो, म्हणजेच बचत गटांना शासनाच्या माध्यमातून विविध योजनांचा लाभ दिला जातो. यासाठी कागदपत्रे कोणकोणती लागणार, तर आवश्यक कागदपत्रे इथे दिलेली आहे, एकदा वाचून घ्या. अर्ज कुठे करणार, तर नजीकची राष्ट्रीयकृत बँक अथवा जिल्हा धर्मादाय कार्यालय, म्हणजे तुमच्या जवळची जी बँक असेल, स्टेट बँक किंवा सेंट्रल बँक, ज्या नॅशनलाइज बँका तुमच्या जवळच्या असतील त्या किंवा जिल्हा धर्मादाय कार्यालयामध्ये जाऊन अगदी सहजपणे तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता मित्रांनो. म्हणजे त्या माध्यमातून तुम्ही अगदी सहजपणे तुमचा बचत गट स्थापन करू शकताय. त्यानंतर सेकंड आहे महिला तांत्रिक व व्यवसाय प्रशिक्षण योजना, म्हणजे महिलांसाठी तांत्रिक व व्यावसायिक प्रशिक्षण देणे. तर यामध्ये कोणकोणत्या योजना आहेत बघू शकताय तुम्ही. प्रधानमंत्री कौशल्य विकास योजना आहे, त्यानंतर चर्मकार समाजातील महिलांना प्रशिक्षण योजना आहे, त्यानंतर व्यावसायिक प्रशिक्षणासाठी मुलींना विद्यावेतन योजना आहे. तर अशा प्रकारे या तीन योजना तुम्हाला महिलांसाठी तांत्रिक व व्यावसायिक प्रशिक्षण योजना या माध्यमातून इथं राबवल्या जातात मित्रांनो. या योजनेसाठी इथं योजनेचे लाभ कोणाकोणाला मिळणार आहेत यासाठी सर्व डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. त्यानंतर कागदपत्रे कोणकोणती लागतात ती सर्व डिटेलमध्ये माहिती दिली, एकदा ही माहिती वाचून घ्या आणि त्यानंतर अर्ज कुठे करतायत ते सुद्धा दिलेलं आहे. तर एकदा सर्व माहिती वाचून घ्या आणि त्यानंतर अगदी सहजपणे तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता मित्रांनो. त्यानंतर व्यवसाय व उद्योग उभारण्यासाठी भांडवल व कर्ज योजना, म्हणजे जर तुम्हाला एखादा उद्योग किंवा एखादा व्यवसाय उभारायचा असेल तर त्यासाठी शासनातर्फे भांडवल व कर्ज योजना तुमच्यासाठी राबवली जाते मित्रांनो. तर यामध्ये वैयक्तिक कर्ज व्याज परतावा योजना आहे, त्यानंतर रुपये पंचवीस हजार थेट कर्ज योजना आहे, त्यानंतर मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम, प्रधानमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम आहे, प्रधानमंत्री स्वनिधी योजना आहे, प्रधानमंत्री मुद्रा योजना आहे, महिला किसान योजना आहे, बचत गटांसाठी व्याज सवलत योजना आहे, बचत गटांसाठी खेळते भांडवल कर्ज योजना आहे, बचत गटांना मुदत कर्ज योजना आहे, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान आहे. त्यानंतर बेरोजगार युवती व महिलांची नोंदणी करणे व त्यांना नोकरी मिळवण्यासाठी मार्गदर्शन व सहाय्य योजना आहे. तर अशा वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात मित्रांनो. तर यामध्ये बेरोजगार युवती व महिलांची नोंदणी करणे व त्यांना नोकरी मिळवण्यासाठी मार्गदर्शन करणे, इथं या योजनांची सर्व माहिती दिलेली आहे मित्रांनो. तर इथं तुम्ही बघू शकताय या योजनेअंतर्गत बेरोजगार उमेदवारांना राज्यात उपलब्ध रोजगाराची माहिती देणे, म्हणजेच बेरोजगार जे युवक असतील त्यांना महाराष्ट्र राज्याचे जे संकेतस्थळ आहे, महाराष्ट्र राज्यातर्फे जर तुम्ही माझी नोकरी या संकेतस्थळावर जर तुम्ही या वेबसाईटवर गेलात कधी तर तुम्हाला शासनातर्फे विविध रोजगार मेळावे उपलब्ध करून दिले जात आहेत आणि त्या माध्यमातून बेरोजगार उमेदवार जे असतील म्हणजे जे बेरोजगार युवक असतील त्यांना राज्यात उपलब्ध रोजगारांची माहिती देणे आणि त्यासोबतच त्यांना नोकरी मिळवण्यासाठी मार्गदर्शन व विविध कंपन्यांशी जोडणे या मागचा शासनाचा हा उद्देश आहे मित्रांनो. आणि कौशल्य विकास, स्वयंरोजगार प्रशिक्षण, त्यानंतर व्यावसायिक माहिती, रोजगार मेळावे असे या पद्धतीची ही योजना राबवली जाते मित्रांनो. तर या योजनेसाठी तुम्हाला कागदपत्रे कोणकोणती लागतात तर फोटो, आधार कार्ड, वयाचा दाखला, शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र म्हणजेच तुमचं जे शैक्षणिक प्रमाणपत्र असतील दहावी, बारावी, I T I, diploma, degree, M A, M Com, B S C, B com G degree असेल तुमची ती, स्वतःचे महाराष्ट्राचे अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच तुमचं डोमोसाईल सर्टिफिकेट, त्यानंतर दिव्यांग असल्यास दिव्यांगाचा दाखला म्हणजेच अपंग असाल तर अपंगाचं प्रमाणपत्र, त्यानंतर अर्ज कुठे करायचा तर महास्वयं प्रणालीवर म्हणजेच तुमचं जे रोजगार पोर्टल आहे Mahaswayam dot G O V dot in हे महाराष्ट्राचं रोजगार म्हणजेच रोजगार नोंदणी जी वेबसाईट आहे तुमची त्यावर तुम्ही अगदी सहजपणे अर्ज करू शकताय किंवा या व्यतिरिक्त जिथं तुमचा रोजगार मेळावा असेल त्या ठिकाणी जाऊन सुद्धा अगदी सहजपणे तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता किंवा नोंदणी करू शकता मित्रांनो. त्यानंतर पुढे आहे प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना. यासाठी कागदपत्र कोणकोणती राहणार आहेत तर सर्व डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे, एकदा कागदपत्र वाचून घ्या आणि अर्ज कुठे करायचा आहे त्याची सुद्धा माहिती दिलेली आहे, एकदा माहिती वाचून घ्या आणि त्यानंतर अगदी सहजपणे अर्ज करू शकताय. आणि मित्रांनो लक्ष द्या, या पुस्तिकेची पूर्ण पी डी एफ तुम्हाला मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये उपलब्ध करूनच देणार आहे, तर त्यावर जाऊन अगदी सहजपणे तुम्ही ही पी डी एफ डाउनलोड करू शकता किंवा ही पुस्तिका अगदी सहजपणे डाउनलोड करू शकता. त्यानंतर खाली आहे कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण व स्वाभिमान योजना. तर या योजनेसाठी सुद्धा तुम्हाला जी कागदपत्र लागणार आहे त्याची सुरुवात डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. कागदपत्रे कोणकोणती आहेत, योजनेचे लाभ कोण कोण घेऊ शकते, पात्रता काय काय ठेवण्यात आलेली आहे, अर्ज कुठे करू शकताय, सर्व डिटेलमध्ये माहिती देण्यात आलेली आहे मित्रांनो. त्यानंतर आहे विमुक्त जाती व भटक्या जमातीच्या प्रवर्गासाठी यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना सुद्धा आहे. त्यानंतर गटई कामगारांना लोखंडी पत्र्याचे स्टॉल देण्याची योजना आहे. त्यानंतर इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना. आता लक्ष द्या मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील जेवढ्याही विधवा महिला असतील त्यांना इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत लाभ दिला जातो शासनातर्फे. या योजना तुम्हाला सांगायची गरज नाही, तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे, बरोबर. तर या योजनेअंतर्गत सुद्धा तुम्ही नोंदणी करू शकता आणि त्या माध्यमातून तुम्ही अर्ज सुद्धा करू शकताय. त्यानंतर श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना आहे, संजय गांधी निराधार योजना आहे, शेळीगड दुधाळ जनावर वाटप योजना आहे, त्यासाठी तुम्हाला कोणकोणती कागदपत्र लागणार आहे ती सुद्धा डिटेलमध्ये इथं माहिती दिलेली आहे. कोण कोण लाभ घेऊ शकते त्याची सुद्धा माहिती दिलेली आहे. अर्ज कुठे करायचा त्याची सुद्धा माहिती दिलेली आहे. सर्व माहिती एकदा वाचून घ्या आणि त्यानंतर अगदी सहजपणे तुम्ही अर्ज करू शकताय. त्यानंतर राष्ट्रीय कुटुंब लाभ योजना आहे, शबरी आवास योजना, त्यासाठी सुद्धा अर्ज करू शकताय. कन्यादान योजना सुद्धा आहे मित्रांनो. कन्यादान योजनेसाठी जी तुम्हाला जे पात्रता ठेवण्यात आलेली त्याची सुद्धा सर्व डिटेलमध्ये माहिती देण्यात आलेली आहे. त्यानंतर आवश्यक कागदपत्रे कोणकोणती राहणार आहेत ती सुद्धा इथं दिलेली आहे, एकदा वाचून घ्या. त्यानंतर शासकीय महिला राज्यगृह आहे, सखी निवास योजना आहे. सखी निवास योजनाची सेकंड कागदपत्रे तुम्हाला कोणकोणती राहणार आहे, या योजनेसाठी तुम्हाला कागदपत्रे कोणकोणती राहणार आहेत, लाभ कोणाला दिला जाणार आहे त्याची सर्व डिटेल पीडीएफ इथं सर्व डिटेल माहिती दिलेली आहे, एकदा वाचून घ्या आणि त्यानंतर अगदी सहजपणे अर्ज करू शकताय. त्यानंतर राज्यातील युवक युवतींसाठी शुभमंगल सामूहिक विवाह योजना सुद्धा सुरू केलेली शासनाने. त्यासाठी जिल्हे कोणकोणते तुम्ही बघू शकता, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ व वर्धा सहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या शेतमजुरांच्या मुलींच्या विवाहासाठी प्रतिजोडपे दहा हजार रुपये एवढे अनुदान वधूच्या वडिलांच्या नावे, वडील हयात नसतील तर आईच्या नावे, दोघी हयात नसतील तर वधूच्या नावे धनादेशाने शासनामार्फत देण्यात येते. म्हणजे ज्या अनाथ मुली असतील किंवा वडील वारले असतील तर आईच्या खात्यात दहा हजार रुपये पाठवले जातील, आई वारली असेल तर वडिलांच्या खात्यात पाठवले जातील आणि दोघं वारले असतील तर जी मुलगी असेल त्या मुलीच्या खात्यामध्ये दहा हजार रुपये पाठवले जातील मित्रांनो. तर अशा प्रकारची योजना शासनातर्फे राबवली जाते. या योजनेचा सर्व डिटेलमध्ये इथं माहिती दिलेली आहे, एकदा वाचून घ्या. या योजनेसाठी कागदपत्र कोणकोणती राहणार ती सुद्धा इथं माहिती दिलेली आहे. अर्ज कुठे करायचा ते सुद्धा इथं दिलेलं आहे मित्रांनो, एकदा वाचून घ्या आणि त्यानंतर अगदी सहजपणे अर्ज करू शकताय. त्यानंतर खाली आहे अनाथालय महिला स्वीकार केंद्र व सुरक्षा गृहातील निराक्ष निराश्रित मुलींच्या विवाहासाठी आर्थिक सहाय्य. म्हणजे ज्या अनाथालयातील महिला असतील किंवा मुली असतील त्यांचे स्वीकार केंद्र व सुरक्षा गृहातील निरक्षरित मुली यांच्या विवाहासाठी आर्थिक सहाय्य शासनातर्फे दिलं जाते मित्रांनो. त्यासाठी सुद्धा योजना राबवली जाते. तर त्या माध्यमातून तुम्हाला कॅटे काय काय पात्रता राहणार आहेत किंवा किती अनुदान दिले जाणार आहे याची सुद्धा इथे डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे, एकदा माहिती वाचून घ्या. कागदपत्र कोणकोणती राहणार आहे ती सुद्धा दिलेली आहे. कागदपत्र तीनच राहणार आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. आधार कार्ड, रेशन कार्ड आणि बँकेचं पासबुक फक्त द्यावं लागणार आहे तुम्हाला. अर्ज कुठे करायचा ते सुद्धा दिलेला आहे, एकदा ही माहिती वाचून घ्या आणि त्यानंतर अर्ज करा. यानंतर पुढे आहे महिलांच्या आरोग्यासाठीच्या योजना. तर महिला आतापर्यंत महिला सुरक्षा आटपली, महिलांना विविध उद्योग व व्यवसाय उभा उभा करून देणे म्हणजे महिलांना आर्थिक, सामाजिक, मानसिकदृष्ट्या मजबूत करणे या योजना सुद्धा यासाठी सुद्धा शासनातर्फे विविध योजना राबवल्या जातात, त्या सुद्धा आटपल्या. आता तुमच्या महिलांच्या आरोग्याच्या योजना आलेल्या आहेत. तर या योजनेअंतर्गत आता सर्वात पहिली योजना आहे अंत्योदय अन्न योजना. तर आता लक्ष द्या मित्रांनो, जर तुम्ही आपल्या टेली आपल्या चॅनलवर जर आपल्या आधीचे रेशन कार्डचे जर तुम्ही सर्व व्हिडिओ बघितले असतील तर तुमच्या अगदी सहजपणे लक्षात येईल की अंत्योदय अन्न योजना काय आहे. अंत्योदय अन्न योजना म्हणजे मित्रांनो जे विधवा, गर्भवती स्त्रिया, परित्यक्त्या, शरीर विक्री करणाऱ्या महिला असतील किंवा भूमिहीन शेतमजूर असतील, अल्पभूधारक शेतकरी, ग्रामीण कारागीर, साठ वर्षे वयापेक्षा जास्त वृद्ध, अपंग बाळंत स्त्रिया, फळ फुलं विक्रेते, एकट्या राहणाऱ्या स्त्रिया, बरे न होणारे आजारग्रस्त आजारग्रस्तांची सेवा करणारे आदिम जमातीचे लोक यांना अंत्योदय अन्न योजनेत दोन व तीन रुपये किलो धान्य मिळेल. म्हणजे दोन किंवा तीन रुपये दराने धान्य दिलं जाते. तर आता लक्ष द्या, योजनेचा लाभ कोण कोण घेऊ शकते? विधवा महिला असतील, गर्भवती स्त्रिया, परित्यक्त्या म्हणजे ज्या लग्न झालेल्या महिला नसतील, ज्या लग्नाआधी एकट्या राहत असतील किंवा ज्यांचं लग्न झालेलं नसेल अशा महिला, शरीर विक्री करणाऱ्या महिला म्हणजे वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिला, त्यानंतर भूमिहीन शेतमजूर म्हणजे जे कामगार असतील, शेतमजूर असतील ते, अल्पभूधारक शेतकरी म्हणजे जे ज्यांची शेती दोन हेक्टरच्या खाली आहे म्हणजे पाच एकरच्या खाली ज्यांची शेती आहे ते सर्व शेतकरी. लक्ष द्या मित्रांनो, तुम्ही वारंवार विचारता मला की अंत्योदय योजनेसाठी पात्रता कोणकोणती आहेत, पीएचएच साठी पात्रता कोणकोणती आहेत. तर ज्यांचं उत्पन्न दोन हेक्टरपेक्षा कमी आहे म्हणजे ज्यांची शेती दोन हेक्टरपेक्षा कमी आहे असे सर्व अल्पभूधारक शेतकरी, ग्रामीण कामगार म्हणजे ग्रामीण भागात काम करणारे जे मजूर असतील, त्यानंतर साठ वर्ष वयापेक्षा जास्त वयाचे जे वृद्ध व्यक्ती असतील ते, अपंग व्यक्ती, बाळंत स्त्रिया, त्यानंतर तुम म्हणजे ज्या गर्भवती महिला असतील त्या, फळं फुल विक्रेते म्हणजे रस्त्यावर जे फळं फुलं विक्रेते विक्री करतात ते सर्व व्यक्ती किंवा ते सर्व व्यावसायिक, त्यानंतर एकट्या राहणाऱ्या स्त्रिया म्हणजे ज्या एकट्या राहत आहेत त्या सर्व स्त्रिया, बरे न होणारे आजारग्रस्त रुग्ण, त्या आजारग्रस्त रुग्णांची सेवा करणारे जे व्यक्ती असतील ते, या सर्वांना अंत्योदय अन्न योजनेअंतर्गत दोन किंवा तीन रुपये किलो दराने शासनातर्फे धान्य दिले जाते. तर या योजनेसाठी तुम्हाला कागदपत्रे कोणकोणती राहणार आहेत? रहिवासी दाखला, रेशन कार्ड आणि आधार कार्ड. परंतु या योजनेसाठी सर्वात महत्त्वाचं कागदपत्र मित्रांनो, तुमच्याकडे उत्पन्नाचं प्रमाणपत्र तुम्हाला तहसीलदार साहेबांनी दिलेलं एक वर्षाचा उत्पन्नाचा दाखला तुम्हाला इथं सबमिट करावाच लागतो मित्रांनो. त्यासाठी एवढी गोष्ट लक्षात घ्या की तुम्हाला शासनातर्फे दिला जाणारा एक वर्षाचा उत्पन्न दाखला अपलोड करावाच लागणार आहे मित्रांनो. अर्ज कुठे करू शकताय? तर तुमच्या गावातील रेशन दुकान किंवा तहसील कार्यालय किंवा जिल्हा पुरवठा अधिकारी. तीन गोष्टी मी तुम्हाला आधी सर्व माहिती दिलेली आहे, परंतु आता इथं तुमच्या समोर लाईव्ह दाखवतोय डायरेक्ट, बरोबर. त्यानंतर पुढची योजना आहे डॉक्टर अब्दुल कलाम अमृत योजना. तर या योजनेसाठी सुद्धा तुम्हाला इथं डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. या योजनेसाठी कागदपत्रे कोणकोणती लागतात त्याची सुद्धा डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. एकदा ही माहिती वाचून घ्या आणि त्यानंतर अगदी सहजपणे तुम्ही अर्ज करू शकताय. त्यानंतर जन जननी सुरक्षा योजना आहे. आपल्या चॅनलवर मी आधीच व्हिडिओ टाकलेले आहेत, परंतु तुम्ही बघू शकता जननी सुरक्षा योजनेसाठी सुद्धा तुम्हाला इथं शासनातर्फे अनुदान दिलं जातं, त्यामार्फत सुद्धा तुम्ही अर्ज करू शकताय. तर त्यासाठी तुम्हाला पात्रता कोणकोणत्या आहेत किंवा कोणती महिला किंवा कोणती व्यक्ती इथं अर्ज करू शकताय, त्यासाठी कागदपत्र कोणकोणती लागतात यासाठी सुद्धा डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. एकदा ही माहिती वाचून घ्या. अर्ज कुठे करायचा आहे ती सुद्धा इथं माहिती दिलेली मित्रांनो. त्यानंतर प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना आहे, याची सुद्धा डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. एकदा कागदपत्र सुद्धा वाचून घ्या आणि त्यानंतर अगदी सहजपणे तुम्ही अर्ज करू शकता. तर या योजनेसाठी मित्रांनो तुम्ही तुमच्या गावातील जे अंगणवाडी सेविका असतील त्यांच्याकडून सुद्धा अर्ज भरून घेऊ शकता मित्रांनो, किंवा त्या तुमचा अर्ज सबमिट करू शकता. त्यानंतर बेबी केअर किट योजना आहे, ती सुद्धा तुमच्या अंगणवाडी मार्फतच राबवली जाते मित्रांनो. त्यासाठी तुमच्या अंगणवाडीशी भेट द्या. अंगणवाडीत गेल्यानंतर त्या तुमच्या अंगणवाडी सेविका तुम्हाला योग्य माहिती देतील आणि त्या ज्या कागदपत्र मागतील ते कागदपत्र त्यांच्याकडे सबमिट करा. त्यानंतर अगदी सहजपणे तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकताय. त्यानंतर किशोरी सबला योजना आहे, ही सुद्धा तुमच्या अंगणवाडीतूनच राबवली जाते मित्रांनो. या योजनेसाठी पात्रता सुद्धा इथंच देण्यात आलेली आहे, कागदपत्रे सुद्धा इथेच देण्यात आलेली आहे. तर या योजनेची सविस्तर डिटेल माहिती सुद्धा इथं वाचून घ्या आणि त्यानंतर अर्ज करा. यानंतर पुढे आहे ग्राम विकास विभाग उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती जीवनोन्नती अभियान. तर या अंतर्गत सुद्धा विविध कार्यक्रम शासनातर्फे राबवले जातात मित्रांनो. यामध्ये इथं पूर्ण डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे, एकदा माहिती वाचून घ्या. आपल्याला भरपूर पुढे जायचं आहे, त्यामुळे मी डिटेलमध्ये तुम्हाला माहिती सांगू शकत नाहीये. एकदा तुम्ही ही पीडीएफ डाउनलोड करून आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी पीडीएफ देणारच आहे, तिथून एकदा पीडीएफ डाउनलोड करा आणि सविस्तरपणे घरी बसून शांततेत ही पीडीएफ वाचा आणि त्यानंतर तुम्ही कोणकोणत्या योजनांसाठी अर्ज करू शकता याची एक लिस्ट बनवा आणि त्या माध्यमातून अगदी सहजपणे तुम्ही अर्ज करू शकता मित्रांनो, किंवा या योजनांचा घर बसल्या लाभ घेऊ शकताय. त्यानंतर खाली आहे महिला आर्थिक विकास महामंडळ महाविकास महामंडळातर्फे नवतेजस्विनी योजना आहे. त्यानंतर केंद्र शासन पुरस्कृत दीनदयाळ उपाध्याय अंत्योदय अन्न योजना आहे. त्यानंतर खाली अल्पसंख्याक महिला सक्षमीकरण योजना कार्यक्रम आहे. त्यानंतर ग्रामपंचायतीमध्ये निवडून आलेल्या महिला लोकप्रतिनिधी, सरपंच, उपसरपंच व सदस्य यांच्यासाठी कारभार परिचय प्रशिक्षण पत्रक दिलेलं आहे. पूर्ण इथं डिटेलमध्ये माहिती त्यांच्यासाठी सुद्धा दिलेली मित्रांनो. एकदा त्यांनी ही माहिती वाचून घ्या आणि त्या अंतर्गत ते कोणकोणते योजना किंवा कोणकोणते कार्यक्रम त्यांच्या ग्रामपंचायतीमध्ये राबवू शकताय किंवा कोणकोणते प्रकल्प तुमच्या गावात किंवा एरियामध्ये राबवू शकताय त्याची सर्व डिटेलमध्ये इथं माहिती दिलेली आहे. एकदा सर्व माहिती वाचून घ्या आणि त्यानंतर अगदी सहजपणे अर्ज कसा करू शकताय त्याची सुद्धा डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे मित्रांनो. यानंतर खाली आहे महिला कामगारांसाठी योजना सुद्धा विविध योजना राबवल्या जात आहेत महिला कामगारांसाठी. त्यासाठी घरगुती कामगारांसाठी कल्याण योजना आहे. त्यानंतर ऊसतोड कामगारांना नोंदणी आहे, बांधकाम कामगारांसाठी नोंदणी आहे. मी आधी सांगितलं तुम्हाला की पेटी तुमची जी पेटीसाठी योजना आली होती मगाशी, म्हणजे अजूनही योजना चालू आहे मित्रांनो. तर सर्व डिटेलमध्ये त्या योजनेची माहिती सुद्धा इथे दिलेली आहे. त्यासाठी कागदपत्र कोणकोणती राहणार आहेत, काय काय तुम्हाला इथं लाभ देणार दिला जाणार आहे त्याची सुद्धा डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. आणि त्यानंतर तुमच्या अगदी सहजपणे लक्षात येईल की कशा पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकताय किंवा कशा पद्धतीने या योजनांचा तुम्ही लाभ घेऊ शकता. आशा करतो तुमच्या कामाची माहिती दिली. फक्त जाता जाता एकच करा, चॅनल नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर अशाच व्हिडिओ मी तुम्हाला वारंवार देत राहतो, यापुढेही देत राहणार आहे. तर चला मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत इंटरेस्टिंग आणि जबरदस्त टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.